विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता पाचवी विषय बघणार आहोत मराठी बालभारती आणि यामधला 18वा धडा आहे कारागिरी. तर या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सो चला स्टार्ट करूयात आपल्या स्वाध्यायाला आणि त्यातील प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. तर बघा यातला अप्रश्न, लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? आणि याचं उत्तर, लहानपणी जेव्हा लेखिका कुंभारवाड्यात जायची तेव्हा फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवून कुंभार अगदी चपळाईने लहान मोठी मातीची भांडी बनवत असे. त्याची लेखिकेला लहानपणी गंमत वाटायची. तर असं या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. आप लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? आणि उत्तर बघा, मोगा, घट, गाडगी, टिंगाणी तसेच शेगड्या आणि चुली इत्यादी मातीची भांडी लेखिकेच्या घरी असायची. पुढे बघूयात प्रश्न ई, लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? आणि उत्तर, मातीपासून लेखिकेचे आजी आजोबा नागपंचमीला मातीचा नाग आणि बेंदराला बैल तयार करत असत. प्रश्न ई, लेखिकेला तासन तास काय बघत राहावेसे वाटायचे? तर विद्यार्थ्यांनो बघूयात उत्तर. लाकडी चौकोनातला काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणे आणि लग्नाच्या वरातीमधल्या नक्षत्रमाला लेखिकेला तासन तास बघत राहाव्याशा वाटायच्या.
उ प्रश्न, जीनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? आणि याचं उत्तर आहे, जिनगरांचा मामा पाळण्यावर लावायच्या खेळण्यातील राघू मैना अगदी खऱ्याखुऱ्या बनवायचा की पाहणाऱ्याला त्या जणू काही खऱ्याच वाटायच्या. खेळण्यावर असलेल्या चमचमणाऱ्या चांदण्यांची शोभा भुलवत असे, म्हणून जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस म्हटले आहे. प्रश्न उ, कांबाट्यापासून काय काय बनवता येते? आणि याचं उत्तर, रवळ्या, करंड्या, सूप, टोपल्या, चाळण्या, इथे चाळण्या आहे, चाळण्या, परड्या, चटया, पेट्या, खुर्च्या, पाळणे, टेबल इत्यादी गोष्टी कांबाट्यांपासून बनवता येतात. पुढे आहे ए प्रश्न, चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? चला आपण बघूयात उत्तर. चिमाच्या घरी गोफण, शिंकी, कासरे, मुसकी, दोर, पिशव्या, ताक घुसळण्यासाठी वापरत असलेल्या रवीची लहान दोरी इत्यादी गोष्टी बनवलेल्या असायच्या. ए प्रश्न, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी काय काय शिवायची? उत्तर आहे, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी बाहुल्या, अंगडी, टोपडी, पायघोळ, परकर, नऊखानाची चोळी, मुलांसाठी पांघरूण, मोठ्यांसाठी वाकळ, लहानग्यांसाठी दुपटी शिवायची. पुढे ओ प्रश्न, माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? आणि उत्तर बघा, लेखिकेच्या आजीने शिवून दिलेली कुंची माहेरवाशीण घालून सासरी गेली की त्या कुंचीचे खूप कौतुक व्हायचे आणि त्यामुळे माहेरवाशिणीचा रुबाब सासरी वाढायचा.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. तुम्ही चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत दुसरा, कोणाला व का म्हटले आहे ते लिहा. निर्मितीचा धनी. आता उत्तर बघा, निर्मितीचा धनी कुंभाराला म्हटले आहे, कारण पिढ्यानपिढ्यांपासून कुंभाराची कलाकुसर कायम उपयोगात येते. तसेच धार्मिक कार्यांमध्ये त्याच्या कलाकुसरेला फार महत्त्व असते. तो एका मातीच्या गोळ्यापासून नवनिर्मिती करतो, म्हणून निर्मितीचा धनी कुंभाराला म्हटले आहे. दुसरा प्रश्न, भुईफुले. आता उत्तर बघा, अंगणात काढलेल्या रांगोळीला भुईफुले म्हटले आहे, कारण ती फुले इतकी सुंदर रेखाटली जायची की त्या फुलांना पाहून गावाला हेवा वाटायचा. ती फुले अगदी खरीखुरी असल्यासारखी भासायची. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला असेच स्वाध्यायाचे इतर कुठल्या विषयाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. आता प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ, तहान भूक हरपणे. उत्तर, तहान भूक हरपणे म्हणजेच याचा अर्थ काय येतो? तल्लीन होणे. आणि आता याचं वाक्य काय होतं बघा, राम परीक्षेचा अभ्यासात इतका गुंतला होता की जणू तो तहान भूकच विसरला. प्रश्न आ त्यातला, वाहवा मांडणे म्हणजेच काय याचा अर्थ? स्तुती करणे. आणि त्याचं वाक्य कसं होणार? शाळेतील स्पर्धांमध्ये प्रथम पारितोषिक मिळवल्याने गुरुजींनी वर्गात नीताची वाहवा केली. ई प्रश्न, ऐटीत मिरवणे. इथं ऐटीत आहे, ऐटीत मिरवणे म्हणजेच काय बघा, अर्थ रुबाब करणे. आणि त्याचं वाक्य कसं येणार? वाढदिवसाच्या दिवशी नवीन कपडे घालून सोहम ऐटीत मिरवत होता. पुढे ई प्रश्न, हेवा करणे म्हणजेच मत्सर वाटणे. वाक्य काय आहे? मीनाच्या श्रीमंतीचा मालतीबाईंना हेवा वाटला.
पुढे ए प्रश्न, तोंडावर हसू फुटणे. उत्तर बघा, याचा अर्थ काय येणार? तोंडावर हसू फुटणे म्हणजे खूप हसणे. आणि याचं वाक्य, सारंगने वर्गात सर्वांना जोक सांगताच सर्वांच्या तोंडावर हसू फुटले. उ प्रश्न, तोंडात बोट घालणे म्हणजेच याचा अर्थ येतो नवल वाटणे किंवा आश्चर्य वाटणे. वाक्य बघा, आश्चर्य वाटणे. तिसरीतील राणीचे सामान्य ज्ञान पाहून इतर स्पर्धकांनी तोंडात बोटे घातली, म्हणजे त्यांना नवल वाटलं किंवा आश्चर्य वाटलं. तर चला विद्यार्थ्यांनो, या पुढचा चौथा प्रश्न बघूयात. दोरखंड तयार केले जातात, त्या ठिकाणी जाऊन निरीक्षण करा, दोरखंड तयार करण्याची कृती लिहा. तर हा प्रश्न तुम्ही स्वतःहून सोडवायचा आहे. ज्या ठिकाणी दोरखंड तयार केला जातो तिथे तुम्ही भेट देऊन व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आहे आणि कसा पद्धतीने दोरखंड तयार केला जातो याचं उत्तर लिहायचं आहे. चला या पुढचा प्रश्न आपण बघूयात. खालील अवयवांशी संबंधित शब्दसमूह वा वाक्यप्रचार संग्रहित करा. आता त्यांनी अवयव दिला आहे, पहिलं कान. मग उत्तर बघा, यातले काही शब्दसमूह किंवा वाक्यप्रचार. कान पिळणे म्हणजेच समज देणे. त्यानंतर कान देणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे. कान भरणे म्हणजे एखाद्याविषयी चुकीच्या गोष्टी सांगणे. चौथा आहे कानावर येणे म्हणजेच सहज ऐकू येणे. आणि पाचवा आहे कानाला खडा लावणे म्हणजे एखादी गोष्ट कधीही न करणे. दुसरा डोळे. आता बघा यावरचा पहिला, डोळ्यात तेल घालून राहणे म्हणजेच सावध राहणे किंवा दक्ष राहणे. डोळ्यात धारा लागणे म्हणजेच अश्रू वाहणे किंवा रडणे. तिसरा आहे डोळ्याला डोळा न भिडवणे, घाबरून नजर न देणे. त्यानंतर डोळे फिरणे म्हणजे खूप घाबरणे आणि नजर वाकडी करणे म्हणजे वाईट हेतू बाळगणे.
पुढे आहे नाक. तर यावरती काय काय वाक्यप्रचार येतात बघा. पहिला नंबर, नाक फिरवणे, एखाद्या गोष्टीला नापसंती दर्शवणे. दुसरं, नाक खुपसणे म्हणजे मध्ये मध्ये करणे. नाकी नऊ येणे म्हणजे खूप अवघड जाणे. पुढे नाक दाबणे म्हणजे बोलू न देणे आणि नाकाचा शेंडा लाल होणे म्हणजेच खूप राग येणे. पुढे डोके. आता बघा यावरचं पहिलं, डोक्यात वीज चमकणे म्हणजे पटकन समजणे. डोक्यात येणे म्हणजेच लक्षात येणे. डोक्यावर घेणे म्हणजे खूप कौतुक करणे. डोके फिरणे म्हणजे राग येणे आणि डोके घालणे म्हणजे लक्ष देणे. तर बघा असे आपण शब्दसमूह किंवा त्यावरचे काही वाक्यप्रचार आहेत हे लिहिले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपल्या या धड्याचा हा जो स्वाध्याय होता इथे संपलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.